यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. ओ यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. मी सासूरवाशीण करती.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
नमस्कार, मी के के भाऊजी तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. आज खरोखरच खूप चांगला योगायोग आलेला आहे. संघर्ष तरुण मंडळ वळिवडे यांनी मला कार्यक्रम घेण्याची संधी दिल्याबद्दल मी खरोखरच त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
सुवासनीच्या मेळ्यात नजर गेली तळ्यात, गुलाबाचं फुल माळणीच्या मळ्यात, मी वाहिली तुळस हाती आला कळस, कंबर गोप कडदुरा गोपाळ कसं मलाला हसं, मी हसले गालात, नजर गेली रंगमहालात, रंगमहालात रामफळाचं झाड, रामफळाच्या झाडावर राघू मैनाची जोडी, तशी माझी राजेंद्र रावांची जोडी.
धन्यवाद वहिनी.
आत घर मध घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर ताट, ताटात घड्याळ, घड्याळात वाजला एक, किरण कुमार रावांचं नाव घेते, महादेव साळोखेंची लेक.
धन्यवाद वहिनी. खरोखरच आपण या कार्यक्रमाच्या संदर्भात आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया सांगायच्या आहेत.
वळिवडे गावामध्ये हा प्रथम म्हणजे कार्यक्रम ज्यावेळेला चालू केला त्यावेळेला महिलांच्यासाठी इतकं मोठं प्रोत्साहन मिळालं की महिलांना कुठेतरी म्हणजे घरातून बाहेर पडण्यासाठी एक मोठी संधी मिळाली. त्याबद्दल खरंच के के भाऊजी तुमचा आभार मानते आणि ठीक आहे.
धन्यवाद वहिनी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात आउट. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जोरदार टाळ्या त्या मुलींच्या.
Jazz in the mix, jazz in the mix, jazz in the mix, jazz in the mix, jazz.
अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा?
People, are you ready? Take it down.
Jazz in the mix.
आपके माथे से छलके जो पसीना भी कहीं, आसमां हिलने लगे और कांप उठे ये जमीन। आपका तो ये पसीना खून से भी कीमती और अपने खून की कीमत यहाँ कुछ भी नहीं. अपना तो खून पानी, जीना मरना बेमानी. अपना तो खून पानी, जीना मरना बेमानी.
बेल घालते वाकून, बाबासाहेबांचे नाव घेते, के के भाऊंचं मान राखून.
जोरदार द्या आपण वहिनीच्यासाठी. तर मी खरोखरच बर, आता काय करायचं म्हणायला लागले? आता काय मी का नाही घेऊ काय मग? तुमचं झाल्यानंतर मग मी घेतो, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हा घ्या की. महालक्ष्मीच्या मंदिरावर
महालक्ष्मीच्या मंदिरावर सोन्याचा कळस
सोन्याचा कळस आणि होम मिनिस्टर कार्यक्रम घ्यायला
आणि होम मिनिस्टर कार्यक्रम घ्यायला मला नाही आळस.
मला नाही आळस. म्हणजे आता तुम्हीच होम मिनिस्टर घ्या पाहिजे तर. <laughs> वहिनींच्यासाठी ना जोरदार टाळ्या जातील. वहिनी, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न.
हो तन मन ध्यानात झंकारले, शिवशंभू ही सुखावले, डमरू बाप्पाच्या हाती दिले, नाच नाच म्हणून खुणावले. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. तड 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 ताशा वाजे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
तानात थिरके
त्यांची स्वतःची हौस पूर्ण करण्यासाठी एक संधी मिळाली, तुमच्यामुळे संधी मिळाली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दीदी. पुन्हा एकदा तुमच्या.